yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या हरी ओम नगरच्या गेट जवळील संजरी ग्लास या स्लायडिंग खिडके दरवाजांच्या दुकानाला मध्यरात्री आग लागली. ही आग लागल्याचे दिनांक 14 जानेवारी मंगळवार रोजी पहाटे निदर्शनास आले. तातडीने नगरपालिकेच्या फायर ब्रिगेडला या ठिकाणी पाचारण करण्यात आले व आग विझवण्यात आली. दरम्यान तोवर या दुकानातील स्लायडिंगच्या खिडक्या, दरवाजे, इतर साहित्य असा 8 लाखाचा मुद्देमाल जळून खाक झाला. तेव्हा मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पंचनाम्याला सुरुवात झाली आहे. yawal शहरात विस्तारित भागात हरी ओम नगर आहे. या हरी ओम नगरच्या गेटजवळ शेख जाकीर शेख कमरुद्दीन, शेख अल्तमस शेख जाकीर यांचे संजरी ग्लास नामक स्लायडिंगच्या खिडक्या, दरवाजे याचे दुकान आहे. या दुकानाला मंगळवार दिनांक 14 जानेवारी पहाटेपूर्वी अचानक आग लागली आणि बघता बघता आगीने रुद्ररूप धारण केले. या आगीमध्ये दुकानातील खिडक्या, दरवाजाचे तसेच इतर साहित्य असा एकूण 8 लाखाचा मुद्देमाल जळून खाक झाला. या आगीची माहिती मिळताच नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली व नगरपालिकेच्या फायर ब्रिगेडला कॉल करण्यात आला. नगरपालिकेचे फायर ब्रिगेडचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या ठिकाणी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तोवर सर्व साहित्य जळून खाक झाले होते. नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे फायरमन शाहरुख फिरोज खाटीक, अग्निशामक वाहन चालक कैलास काटकर, स्वच्छता निरीक्षक दिनेश अशोक घारू यांच्या वतीने आग आटोक्यात आणण्यात आली होती. दरम्यान आगीची माहिती yawal पोलिसांना देण्यात आली व पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पंचनाम्याला सुरुवात झाली आहे. या आगीत तब्बल 8 लाखाचे नुकसान झाले आहे.
Hello, Moto.
अरे रेस द्या खाली ना.
अरे ये लावा, फोन नाही लावला.
वो माय पिघल गया ना, पण शिक्षण बदल
पूरा पिघल गया रे वो. पिघल गया, पिघल गया पूरा. पूरा पिघल गया. किती दरवाजे ते हे पेटले असते, नंतर किती आग झाली असती.
29 आहे ना फटके.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.